अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची अंगोलाच्या अध्यक्षांबरोबर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा, दोन सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. MAHARASHTRAतल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला उद्यापासून सुरुवात होणार. आणि कोग्निवेरा आंतरराष्ट्रीय पोलो विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं केला अर्जेंटिनाचा पराभव. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज अंगोलाचे अध्यक्ष जोआओ लॉरेन्सो यांच्याशी भारत आणि अंगोला यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंवर चर्चा केली. या चर्चेदरम्यान राष्ट्रपती मुर्मू यांनी दोन्ही देशांच्या सामायिक हिताच्या विविध क्षेत्रांमधलं सहकार्य वाढवण्यावर भर दिला. उत्तम संसदीय कार्यपद्धती, कृषी विशेषतः बियाणं आणि खतं, तेलसाठ्यांचा शोध आणि शुद्धीकरण, दळणवळणाच्या पायाभूत सुविधा, दुर्मिळ खनिजं आणि हिऱ्यावर प्रक्रिया या क्षेत्रांकडे त्यांनी लक्ष वेधलं. या क्षेत्रांमध्ये अंगोलाबरोबर काम करायची भारताची तयारी असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. यावेळी काही सामंजस्य करारांवरही स्वाक्षऱ्या झाल्या. याविषयी बोलताना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणाल्या,
हम विभिन्न द्विपक्षीय क्षेत्रों में तथा इंडिया अफ्रीका फोरम समिट के व्यापक संदर्भ में अपने सहयोग को गहन बनाने के लिए मिलकर काम करना जारी रखेंगे। हमने फिशरीज, एक्वाकल्चर और मेराइन रिसोर्सेज तथा कॉन्सुलर मामले में सहयोग के लिए 2 MOUs भी संपन्न किए तथा एयर सर्विसेज एग्रीमेंट को आगे बढ़ाने का भी निर्णय लिया।
अंगोलाच्या सुवर्णमहोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होत असल्याचा आपल्याला खूप आनंद असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आणि 140 कोटी भारतीयांच्या वतीनं अंगोलाच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. भारत आणि अंगोला यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांना यंदा 40 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं या संबंधांना वेगळं महत्त्व असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली. यश मिळवायचं असेल तर स्वतःला झोकून देत कठोर परिश्रम करायला हवेत, असं उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी म्हटलं आहे. ते आज कर्नाटकात मैसूर इथं JSS Academy of Higher Education या शिक्षण संस्थेच्या पदवीदान समारंभात बोलत होते. इतरांशी तुलना न करता स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या. या शेवटच्या दिवशी राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि महागठबंधनच्या प्रमुख नेत्यांनी आपल्या भाषणांमधून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यानंतर दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचारही जोरदार झाला. सर्व पक्षांचे नेते आणि स्टार प्रचारकांनी मतदारांना आपली बाजू पटवून देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. या दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपही झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, CONGRESS चे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांच्यासह संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार आणि राजद नेते तेजस्वी यादव यांनी अनेक प्रचारसभा घेऊन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. आजही ठिकठिकाणी सर्व प्रमुख नेत्यांच्या प्रचारसभा झाल्या. संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज औरंगाबाद, गया आणि कैमूर जिल्ह्यात अनेक सभांना संबोधित केलं. रालोआ सरकारमध्ये सर्वांचं हित विचारात घेऊन निर्णय झाले. पुन्हा एकदा रालोआ सरकार निवडून दिलं तर विकास कामं अधिक जलद गतीनं होतील, असं नितीश कुमार म्हणाले. राजद नेते तेजस्वी यादव यांनी भभुआ, रोहतस आणि औरंगाबाद जिल्ह्यांमध्ये 11 सभांना संबोधित केलं. आपल्या 17 महिन्यांच्या कार्यकाळात 5 लाख तरुणांना रोजगार दिला. महाआघाडीचं सरकार आलं तर प्रत्येक कुटुंबात एकाला नोकरी देऊ, असं आश्वासन यादव यांनी दिलं. जनसुराज्य पक्षाचे नेते प्रशांत किशोर यांच्यासह बसपा आणि एमआयएमच्या नेत्यांनीही आपापल्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतल्या.
या दुसऱ्या टप्प्यात 122 मतदारसंघांसाठी 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. 1302 उमेदवार रिंगणात उतरले असून 3 कोटी 70 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. 14 नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. देशभरातल्या 8 विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीच्या प्रचाराची मुदतही आज संपली. जम्मू आणि काश्मीरमध्ये बडगाम आणि नागरोटा, राजस्थानमध्ये अंता, झारखंडमध्ये घाटसिला, तेलंगणामध्ये जुबिली हिल, पंजाबमध्ये तरनतारन, ओडिशामध्ये नुआपाडा आणि मिझोराममध्ये डंपा मतदारसंघात 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. या निवडणुकीची मतमोजणीही बिहार विधानसभा निवडणुकीसोबत 14 नोव्हेंबरला होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRAतल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला उद्यापासून सुरुवात होणार आहे. 17 नोव्हेंबरपर्यंत हे अर्ज भरता येतील. अर्जांची छाननी 18 नोव्हेंबर रोजी होणार आहे. अर्ज मागे घ्यायची शेवटची मुदत 21 नोव्हेंबर असून उमेदवारांची अंतिम यादी 26 नोव्हेंबर रोजी जाहीर केली जाईल. या निवडणुकीत एकंदर 1,07,03,576 मतदार, 6,859 सदस्य आणि 288 अध्यक्षांची निवड करतील. निवडणुकीसाठीचं मतदान 2 डिसेंबर रोजी तर मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार आहे.
जयपूरच्या पोलो ग्राउंडवर झालेल्या 2025च्या कोग्निवेरा आंतरराष्ट्रीय पोलो विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं जगात अव्वल स्थानी असलेल्या अर्जेंटिनाचा 10-9 असा पराभव केला. सवाई पद्मनाभ सिंग आणि कर्णधार सिमरन सिंग शेरगिल यांच्या नेतृत्वाखालच्या भारतीय संघानं उत्तम कामगिरी केली. या ऐतिहासिक विजयानं पोलोची जन्मभूमी असलेल्या भारतात या क्रीडा प्रकाराच्या विकासाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. भारतात पोलोचा समृद्ध वारसा असूनही या खेळाला मर्यादित क्लब्स, जास्त खर्च आणि कमी प्रायोजकत्व अशा आव्हानांचा सामना करावा लागतो. मात्र या विजयामुळे युवा खेळाडू या क्रीडा प्रकाराकडे आकर्षित होतील आणि शासकीय पातळीवर या खेळाच्या विकासासाठी प्रयत्न होतील अशी आशा निर्माण झाली आहे. उत्तराखंड राज्याचा आज 25वा स्थापना दिवस आहे. यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देहरादून इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मोदी यांनी विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशन, उत्तराखंडमधल्या 8,000 कोटी रुपयांच्या विकासकामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं. तसंच प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून 28 हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 62,000 कोटी रुपये हस्तांतरित केले. गेल्या 25 वर्षात उत्तराखंडचं चित्र पूर्णपणे पालटलं असून पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास यात भरीव कामगिरी उत्तराखंडनं केली आहे. राज्यात 2 लाख कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांवर काम सुरू आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. भारतातून आणल्या गेलेल्या भगवान गौतम बुद्धांच्या पवित्र अवशेषांचं आदरयुक्त भावनेनं स्वागत केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भूतानच्या जनतेची आणि नेतृत्वाची प्रशंसा केली आहे. भगवान बुद्धांचे हे अवशेष शांतता, करुणा आणि सौहार्द यांचा कालातीत संदेश देत असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. भगवान बुद्धांची शिकवण हा भारत आणि भूतान यांच्यातल्या सामायिक आध्यात्मिक वारशाचा पवित्र दुवा असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. दिल्ली राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात हवेची गुणवत्ता अतिशय खराब पातळीवर घसरली आहे. आज दुपारी 4 वाजता हवेचा गुणवत्ता निर्देशांक 370 इतका असल्याची माहिती केंद्रीय प्रदूषण नियमन मंडळानं दिली आहे. प्रशांत महासागरात झालेल्या 6.7 रिक्टर तीव्रतेच्या भूकंपानंतर जपाननं इवाते प्रांतासाठी सुनामीचा इशारा दिला आहे. या भूकंपामुळे काही भागात वीज पुरवठा खंडित झाला असून काही काळासाठी स्थगित करण्यात आलेली शिंकानसेन बुलेट ट्रेन सेवा थोड्या वेळानंतर पुन्हा सुरू करण्यात आली. सांद्रिकू किनाऱ्याजवळ सुमारे 10 किलोमीटर खोलीवर झालेल्या या भूकंपामुळे 1 मीटरपर्यंत उंच सुनामीची शक्यता असल्याची माहिती जपानच्या हवामान खात्यानं दिली आहे.
न्यूझीलंडच्या टोंगारिरो राष्ट्रीय उद्यानात कालपासून लागलेल्या आगीत आतापर्यंत 1600 हेक्टर क्षेत्रावरची वनसंपदा जळून नष्ट झाली आहे. या आगीत आतापर्यंत कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाल्याचं वृत्त नाही. विमानं, हेलिकॉप्टर आणि जमिनीवरून पाण्याचे फवारे मारून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण अद्याप समजलं नसल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. अमेरिकेत सरकारी कामकाज बंद पडल्याचा परिणाम हवाई वाहतूक सेवेवर झाला असून सुमारे 1700 उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. अमेरिकेतल्या प्रमुख विमानतळांवरच्या उड्डाणांमध्ये 4% कपात करण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची अंगोलाच्या अध्यक्षांबरोबर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा, दोन सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. MAHARASHTRAतल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला उद्यापासून सुरुवात होणार. आणि कोग्निवेरा आंतरराष्ट्रीय पोलो विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं केला अर्जेंटिनाचा पराभव. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.